भारतीय मराठा महासंघामध्ये समाविष्ट करतो. एकंदरीत भारतीय मराठा महासंघ जातीपातीचं राजकारण करत नाही, तर समाजाचं राजकारण करतं. समाजामध्ये जे तुच्छ लेखलेले आहेत, समाजामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्या त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं कामकाज भारतीय मराठा महासंघ एकोणावीसशे ऐंशी पासून नव्हे दोन हजार पासून करत आहे. आणि हे करत असताना अनेक चढउतार आले. हे करत असताना आम्ही ह्याच संघटनेतून आमदारपद मिळवलं विनायकराव मेटेंच्या रूपामध्ये. त्यानंतर महामंडळ आम्ही मिळवलं. मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांच्या पुढे विनंती करून ओपन कॅटेगरी करता अनेक जशी महामंडळ तसं ओपन कॅटेगरी करता महामंडळ मिळावं ते आम्हाला त्यावेळेस दिलं गेलं. त्याप्रमाणे कामकाज चालू आहे. तर अशा या बऱ्याचशा चढउतार आम्ही बघितलेल्या आहेत. महाराष्ट्राचं कामकाज आणखीन जोराने व्हावं म्हणून नेतृत्व आम्ही शोधत असताना आमच्याच संघटनेमध्ये भारतीय मराठा महासंघाचं उपाध्यक्षपद जे भूषवत आहे ते महेशदादा कदम यांना भारतीय मराठा महासंघाचं प्रदेशाध्यक्षपद द्यावं असं आम्ही सर्वांनी मिळून विचार केला आणि आज ते कार्य आम्ही प्रत्यक्षरित्या आपल्यासमोर करत आहोत. त्यांना प्रदेशाध्यक्षपदाची धुरा देत आहोत. तर अशा प्रकारे समाजामध्ये कामकाज करायचं आहे. समाजामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वांना इथे प्रवेश आहे, परंतु समाजाचं काम करत करत असताना राजकारण आणि समाजकारण हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये पण कोणीतरी मोठा माणूस असावा, तो भारतीय मराठा महासंघाचा असावा, अशी आमची भूमिका आहे. म्हणून अनेक वेळेस आमची संघटनेतील माणसं राजकीय खुर्चीवर गेले, आताही कोणीतरी जावं अशी आमची इच्छा आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या दृष्टिकोनातून महेश कदम साहेबांकडे बघतोय. त्यांनी समाजाचं काम करा काम करावं, राजकीय पण डावपेच ठेवून राजकीय खुर्ची पेरावी अशा रीतीने आमची इच्छा आहे. आणि या दृष्टिकोनातून भारतीय मराठा महासंघाचं महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपद म्हणून आज आम्ही महेशदादा कदम यांना तुमच्या समक्ष पदनियुक्ती देत आहोत आणि त्यांचा सत्कार आम्ही करतो.
जय शिवराय, जय जिजाऊ.
शिवाजी महाराज की, भारतीय मराठा महासंघाचा.
जय, विजय असो.
सामाजिक संघटना असतानाही काही राजकीय भूमिका घ्याव्या लागतात, प्रसंगानुसार तसं असू शकतं. माझे हॅलो वर्षी माझे वडील किशनरावजी वरखिंडे यांनी मराठा समाजासाठी खूप सुरुवातीपासून कामाला सुरुवात केली. कैलासवासी अण्णासाहेब पाटलापासून त्यांनी कामाला महाराष्ट्रभर सुरुवात केली आणि त्यांचाच वसा किंवा वारसा माझ्याकडे आलेला आहे. आजच मी माननीय साहेबाकडून मी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष झालेला आहे आणि याच वेळेस महाराष्ट्राची जिम्मेदारी एका सक्षम नेतृत्वाकडे एक राष्ट्रीय कार्यकारिणीने ठेवलेलं आहे आणि यातूनच आज माननीय महेशरावजी कदम यांना महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. महाराष्ट्रभर गरजवंत मराठ्याचा लढा चालू आहे. त्यांनी या लढ्यासाठी सुद्धा ठाण्यामध्ये ठाणे बंदरसाठी चांगल्या पद्धतीनं कार्य केलेले आहे. मराठा समाजाची जाणीव आहे आणि मराठा समाजाला सरकारसोबत आरक्षणाचा लढा उभा करत असतानाच मराठा समाजाला आपल्याला आणखी आपल्या संघटनेच्या एकत्रीकरणातून आपल्याला काय मदत करता येते किंवा शासनाकडून काय मदत करता येते यासाठी सुद्धा संघटना प्रेरत प्रयत्न करत असते. आणि ह्या दोन्ही प्रयत्नामध्ये आज महाराष्ट्राचं नेतृत्व आम्ही ज्यांच्याकडे सोपवलेले आहे ते माननीय महेशरावजी कदम हे त्यामध्ये कित्येक पटीनं प्रगती करतील हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि आज त्यांच्या या नवनियुक्तीचं हार्दिक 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 अभिनंदन करतो.
यांना वंदन करून आजच्या दिवशी या ठाणे नगरीमध्ये भारतीय मराठा समाजाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा, भारतीय मराठा महासंघाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा ज्या व्यक्तीने माझ्यावर सोपवली ते राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर, राष्ट्रीय सचिव माझे मित्र स्वामी भक्त राजनजी गावंड, आपले उपस्थित ज्या व्यक्तीने या भारतीय मराठा संघाची स्थापना केली ते कैलासवासी किसनराव वरखंडे साहेबांचे सुपुत्र जे जयदीप वरखंडे स्वतः लातूर नांदेडवरून आलेले, या सगळ्यांचं आणि व्यासपीठावर माझे सर्व राष्ट्रीय सचिव रामजी शिंदे, आपले संजय पाटीलजी, या सगळ्यांचं मी ऋणी राहील. पण त्याबरोबरच कमी वेळेमध्ये एवढ्या भर पावसात सुद्धा त्या लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्यांना आपण बघतो ते माझे ठाण्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनी, तुमचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो की या कमी वेळामध्ये तुम्ही सगळेजण इथे आलात. भारतीय मराठा संघ तुमच्या महासंघ तुमच्या पाठीशी खंबीर उभा असेलच, पण तुम्ही आमच्या पाठीशी खंबीर उभे राहावं ही आपल्याला कळकळीची विनंती. आजच्या दिवशी एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना आप्पासाहेब एक गोष्ट सांगू इच्छितो की माझे वडील कैलासवासी परशुराम गणपत कदम हे मराठा बटालियनमध्ये देश सेवा करत होते, बावीस वर्ष त्यांनी सेवा केली. पण तुम्ही आता मला मराठा समाजामध्ये नेतृत्व करण्याची संधी दिला, त्याबद्दल मी या संधीचं नक्कीच सोनं करेन. या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे चुकीचं काही, कुठलाही समाज असो, कुठल्याही समाजावर चुकीचं काय घडत असेल तिथे पहिलं पोचणारं जो समाज असेल तो आपला मराठा समाज असेल. मी आपल्या मार्फत या संपूर्ण लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला सांगू इच्छितो की गेले दोन वर्ष या महाराष्ट्रात मराठा नावावरती खूप मोठं राजकारण चालू आहे. त्या राजकारणामध्ये आम्ही आता सध्या तर उडी घेणार नाहीये, पण या देशाचं, या जगाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारांच्या त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केलेली आहे. आम्ही त्यांच्याच मार्गावरती चालणारे आहोत. जो आपल्याकडे येईल तो आपला असेल, कुठलाही जातीभेद आपल्या समाजातर्फे होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. आपण आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर तो मुस्लिम असेल, तो मुस्लिम तरुण जरी आपल्या समाजामध्ये सामील झाला किंवा आपल्या संघामध्ये सामील झाला, आपल्या परिवारामध्ये सामील झाला आणि त्यांनी वंदे मातरम बोलताना किंवा भारत माता की जय बोलताना हात वरती केलं नाही, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करताना जरी हात वरती केला ना, त्याला आम्ही बरोबर घेणार नाही. पण जो हात वरती करेल त्याला समान सन्मान नक्कीच आम्ही देऊ. गेल्या चार दिवसापासून कोल्हापूरला विशाळगडला जी घटना चालू आहे, आई भवानी शक्ती दे आणि विशाळगडाला मुक्ती दे, ते छत्रपती संभाजीराजेंनी जी भूमिका राबवलेली आहे त्या भूमिकेला आमचा पूर्णपणे पाठिंबा असणार आहे. लवकरच आम्ही संपूर्ण टीम कोल्हापूरला जाऊन आमचं समर्थन पत्र संभाजीराजेंना देणार आहोत. भविष्यामध्ये वेळ पडली तर संभाजीराजेंना जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा चुकीचा कसा आहे हे दाखवण्यासाठी आम्ही ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेटी घेणार आहोत. बाकी आता आज आणि अशा वेळेला पडले की आज महाराष्ट्रामध्ये मराठा नावावरती राजकारण चालू आहे, पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाणापासून आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या रूपात जे काही आता आपण पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यातले नव्वद टक्के मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत. आज आम्हाला राज्यकर्त्यांकडनंही खूप अपेक्षा आहे, मराठा समाजालाही खूप अपेक्षा असणार आहे, पण जिथे काही चुकीचं घडत असेल तिथे आवाज उठवणं हे मराठा महासंघाची आज जबाबदारी वाढलेली आहे. स्पेशल ठाण्यामध्ये, कारण ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे. आज ठाणे नगरीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्याचं नेतृत्व करतायत आणि आज ठाणे नगरीतलाच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला मराठा भारतीय मराठा महासंघाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त झालेली जबाबदारी दिलेली आहे. तर जबाबदारी वाढल्यामुळे लवकरात लवकर पुढची रूपरेषा सगळं आपल्यासमोर महिन्याभरात मांडण्यात येतील.
तर मराठा आणि ओबीसी यामध्ये वाद चिघळत चाललेला आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मुळात मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाहीये. मी ओबीसीच्या त्या नेत्यांनाही आवाहन करेन, विनंती करेन की आपल्यामुळे कुठला राज्यकर्ता जर स्वतःची स्वार्थी पोळी भाजून घेत असेल तर ह्याच्यामध्ये शिकण्याचं भरपूर आहे. गुण्या गोविंदाने महाराष्ट्राने साडेबारा कोटी जनता वावरते. सुजलाम सुफलाम हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आपण सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र गुण्या गोविंद शांतच ठेवू. मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचं नाही. मराठी मराठा महासंघाची भूमिका ठाम असणार.
सर, प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिलीच मोहीम तुम्ही विशाळगडाला समर्थन देत आहेत, काय सांगाल?
चार दिवसापासून विशाळगडाचा विषय चालू आहे. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषवाक्याला आणि छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेला भारतीय मराठा महासंघ पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आज तो जाहीर केलेला आहे आणि लवकरच येत्या आठ दिवसात आम्ही छत्रपती संभाजी राजांना भेटून हा पाठिंबाचा निवेदन त्यांना देऊ देणार आहोत. त्याबरोबर संभाजी राजांना झालेल्या गुन्ह्यावरची जी काही गुन्हे दाखल झाले कोल्हापूरला ते गुन्हे मागे घेण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते पूर्णपणे करणार आहोत.
सर, भारतीय मराठा महासंघाची जबाबदारी आहे. स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कार्य चालू असतं. आता महाराष्ट्रात कशी भूमिका असणार आहे? कारण ठाण्यापुरते मर्यादित नाही राहायचं.
स्वामी फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रभर आहे. गेली बारा वर्षे एक हे एक तप झाले कार्य चालू आहे. तसंच भारतीय मराठा महासंघाचाही कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर होणार. येणाऱ्या तीन महिन्यामध्ये संपूर्ण राज्याची पूर्ण कार्यकारिणी तुमच्या समोर दाखवली जाणार. ब त्याच्याबरोबर राज्याचं अधिवेशन, भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन लवकरात लवकर घेण्याचा विचार आमचा चालू आहे. हे तीन महिने जसे पावसाळ्याचे आहे तसे तीन महिने निवडणुकांचे सुद्धा आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय मराठा महासंघ मुख्य भूमिकेच्या रोलमध्ये असेल.
सर, पण कोणाला तुम्ही सपोर्ट करणार? महाविकास आघाडी, महायुती, कोणाला?
तो निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ. जो समाज हे चांगलं करेल त्याच्या पाठीशी भारतीय समा मराठा महासंघ असेल. युवा पिढीला विनंती आहे की कोणत्या एकाच नेत्याच्या मागे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेण्यापेक्षा जो पक्ष, जो व्यक्ती तुम्हाला रोजगार देऊ शकतो, तुम्हाला नोकरी देऊ शकतो, त्या पक्षाच्या त्या व्यक्तीच्या मागे लागून आपल्याबरोबर आपल्या तरुण पिढी कसं घडवू शकतो याचा विचार करा आणि त्या पक्षाच्या मागे भारतीय मराठा महासंघ नक्की असेल.